सुविचार, आप राजनीति में भाग नहीं लोगे तो मूर्ख लोग आप पर राज करने का दंड हो सकता है. हा प्लेटोचा सिद्धांत आहे. हा तर सैनिक समाज पार्टीने आधीच मांडलेला आहे. सैनिक समाज पार्टीतर्फे हा सिद्धांत आम समाजाला मांडलेला आहे आणि तो महाराष्ट्रातील 13 करोड जनतेने अवलंबिलेला आहे. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये सुज्ञ आणि राजनीतीमध्ये भाग घेणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. अशी संख्या वाढत चालली आहे की त्या वाढलेल्या संख्यापैकी 288 उमेदवार 29 तारखेला नक्की आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बलबीर सिंग परमार साहेबांच्या मिटिंगेला येणार आहे. यामुळे हा आता जो सिद्धांत प्लेटोचा आणि सैनिक समाज पार्टीचा आहे तो सत्य ठरणार आहे. कारण प्रत्येक नागरिक, प्रत्येक सुशिक्षित नागरिक, सजग नागरिक, जागृत नागरिक राजकारणात भाग घेणार आहे. कारण तो आपापल्या कॅपॅसिटीप्रमाणे, क्षमतेप्रमाणे कोणी आमदार होईल, खासदार होईल, मंत्री होईल, जिल्हा परिषद सदस्य होईल, नगरसेवक होईल, पंचायत समिती सदस्य होईल. त्यामुळे हा जो राजकारणात भाग घेण्याचा आग्रह आहे तो सैनिक समाज पार्टीने ऑलरेडी मांडलेलाच आहे आणि त्याचा प्रत्यय आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये येणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा जो भाग घेण्याचा सिलसिला चालू झालेला आहे त्याचा प्रत्यय असा येणार आहे की सैनिक समाज पार्टीचे 288पैकी 200 उमेदवार निवडून येणार आहेत. 200 उमेदवार अल्प खर्चात निवडून येणार आहेत. कारण हा अल्प खर्चातला नारा जो आम्ही दिलेला आहे तो आम समाजातल्या नागरिकाला पटलेला आहे. कोणाचेही पैसे न घेता, कोणालाही न अंडर प्रेशर जातात, कोणालाही लालचेमध्ये न जाता सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला अल्प खर्चात महाराष्ट्रातील 13 करोड मतदार निवडून देणार आहेत. ही काळ्या दगडावरची रेख ठरलेली आहे. त्यामुळे प्लेटोचा सिद्धांत, सुविचार हे सर्व ऐकतात, परंतु त्याचा अंमल घेण्याचा आग्रह सैनिक समाज पार्टीने केला आहे. सैनिक समाज पार्टीने पुढे होऊन आम समाजातील नागरिकांना राजकारणात या आणि ही हाक दिलेली आहे आणि या हाकेला ओ दिलेली आहे. आम समाजातील नागरिकांनी ओ दिलेली आहे. आपण अननेसेसरी अंडर प्रेशर जातो आणि स्ट्रगल करत बसतो आणि सुशिक्षित असूनही सुशिक्षित बेकारासारखं जगतो आणि कसं बसं करून जीवन जगतो, धडपडत अंडर प्रेशर जीवन जगतो, तडजोडीचं जीवन जगतो. हे आता मानमोडीपणाचं लक्षण हे सोडून दिलेलं आहे. प्रत्येक नागरिक धैर्यवान झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सरसावले आहेत आणि असे उमेदवार पुढे आले आहेत आणि आपला इतिहास त्यांना माहिती आहे. जसं डॉक्टर दरेकर सांगतात की ते दरेगावचे रहिवासी होते, छत्रपतीच्या काळामध्ये त्यांचे पूर्वज सरदार होते. अरे, प्रत्येक माणसाचे पूर्वज हे सरदारच होते. सैनिक समाज पार्टी त्यांना जागृत करत आहे की तुमचे पूर्वज सरदार होते, तुमचे पूर्वज मावळे होते, मग तुम्ही आता तीच आपल्या पूर्वजांची युद्धनीती अवलंबा आणि राजकारणात भाग घ्या. आपापल्या क्षमतेप्रमाणे तुम्हाला पदं अचीव करता येणार आहेत, मिळवता येणार आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीच्या आव्हानाला संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेने साथ दिलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्राची जनता जागृत झाली आहे. महाराष्ट्रातली जनता स्वतः पुढे आलेली आहे आणि महाराष्ट्रातील जनता आता हे राजकारणात चाललेला धुमाकूळ संपवणार आहे, बॅनरबाजीवाल्यांना हटवणार आहे आणि आरडाओरडा करणारा हटवणार आहे. त्यामुळे हे परमेश्वराने वरदान दिलेलं आहे की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. जय आणि पराजय, लाभ आणि हानी, मरण, जन्म आणि मरण हे परमेश्वराच्या हातात असतं. ह्याचा ध्यास आपण घेतला पाहिजे आणि ते मना चिंतन मंथन केलं पाहिजे. त्यामुळे कोणी कोणाच्या प्रेशरमध्ये जाण्याची गरज नाही, कारण nobody is human super human. सर्वसामान्य माणसं आहेत. कोणी मंत्री झाला, खासदार झाला, आमदार झाला, मुख्यमंत्री झाला, पंतप्रधान झाला तरी ते सामान्य माणसंच आहे. शरीर हे नैसर्गिक देणगी सर्वांना सारखी दिलेली आहे. सर्वांना दोन हात आहेत, सर्वांना एक मेंदू आहे, सर्वांना समान अवयव आहेत. त्यामुळे आता भिण्याचं कारण नाही. परमेश्वर सैनिक समाज पार्टीबरोबर आलेला आहे आणि सैनिक समाज पार्टीचे 200 आमदार निवडून जाऊन विधानसभेमध्ये परमेश्वराच्या कृपेने सरकार स्थापन करणार आहे. त्यामुळे आम समाजातील नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.